Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
अभिनव उपक्रम आणि पारंपरिक ढोलताशांच्या गजरात शाळेच्या पहिल्या दिवसाची सुरुवात. शाळा म्हणजे केवळ शिक्षणाचं नव्हे, तर संस्कारांचंही माहेरघर असतं आणि याचं उत्तम उदाहरण घडवलं आहे कडेगाव तालुक्यातील हिंगणगाव बुद्रुकच्या जिल्हा परिषद मॉडेल स्कूलने. येथे शाळा प्रवेशाचा सोहळा मोठ्या दिमाखात आणि पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात पार पडली. नवागत विद्यार्थ्यांचं जल्लोषात स्वागत, ग्रंथदिंडी, पुष्पवृष्टी, एक पेड माँ के नाम या अभिनव उपक्रमामुळे संपूर्ण गावात उत्साहाचं वातावरण होतं. या शाळेतील शिस्त, संस्कार आणि जीवन कौशल्यांमुळे ही शाळा गुणवत्तेची खाण असल्याचे गौरवोद्गार तहसीलदार अजित शेलार यांनी काढले. यावेळी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं, गणवेश, बूट, सॉक्स वाटप करण्यात आलं. गुणवंत विद्यार्थिनी नम्रता माळी हिचा सत्कार करण्यात आला आणि सर्वांसाठी शिराभात आमटीच्या स्वादिष्ट भोजनाची मेजवानी होती. मुख्याध्यापक शोभा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली विलासराव आपटे यांच्या संयोजनात पार पडलेल्या या कार्यक्रमासाठी शिक्षकांचा मोठा सहभाग लाभला आणि म्हणूनच हिंगणगाव बुद्रुक मॉडेल स्कूल संपूर्ण तालुक्यात आदर्श ठरत आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.